नमस्कार मंडळी, आज आपण गौरी गणपती विशेष नेहमीपेक्षा वेगळ्या चवीची, वेगळ्या पद्धतीची, जगातील अगदी सोप्या पद्धतीने जिभेवर ठेवताच विरघळणारी बिस्किटांसारखी खुसखुशीत रेसिपी करतोय. तर साहित्य मोजण्यासाठी एकतर मेजरिंग कप्स वापरा किंवा घरातली वाटी सेट करून घ्या. इथे एका भांड्यामध्ये आपल्याला दोन कप मैदा घ्यायचा आहे. मैदा कपमध्ये भरताना खूप जास्त दाबून भरायचा नाही, वरचेवर मी हात फिरवलेला आहे. हा दोन कप स्वच्छ चाळलेला मैदा आहे. या मैद्यामध्ये दोन चिमूट मीठ घालायचं. गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ घातलं की त्याची चव आणखीन वाढते. आता यामध्ये साजूक तुपाचं मोहन घालायचं आहे. तर दोन कप मैद्यासाठी पाव कप आणि वरतून एक टेबलस्पून इतकं हे साजूक तूप आहे. हे वितळलेलं साजूक तूप आहे. घट्ट तूप असेल तर आधी वितळून घ्या आणि मग मोजा. आता हे तूप आपल्याला कडकडीत गरम करायचं आहे. तर साजूक तूप आपण छान असं धूर येईल असं कडकडीत गरम केलं. आता हे गरम तुपाचं मोहन मैद्यावर घालायचं. दोन कप मैद्यासाठी परत सांगते, पाव कप आणि एक टेबलस्पून इतकं हे साजूक तूप आहे. सुरुवातीला गरम आहे म्हणून चमच्याने मिक्स करायचं. अर्धा एक मिनिटांनंतर व्यवस्थित हाताने चोळून मैद्याला हे तुपाचं मोहन लावायचं. एक दीड मिनिटं लागला तरीही चालेल, पण मैद्याला व्यवस्थित तुपाचं मोहन लागायला हवं. मैद्याच्या प्रत्येक कणाला तूप छान लागायला हवं, तरच पदार्थ मस्त खुसखुशीत होतो. मोहन छान लावून झालं, अशी मूठ वळून पाहायची. छान असा मुटका वळला जातोय म्हणजे तुपाचं मोहन अगदी परफेक्ट आहे. आता हे मिश्रण दोन मिनिटं बाजूला ठेवू. आपल्याला एक मिश्रण तयार करायचंय. एका भांड्यामध्ये आता आपल्याला घ्यायची आहे अर्धा कप साखर. दोन कप मैद्यासाठी अर्धा कप साखर परफेक्ट आहे. आणि पाणी सुद्धा यामध्ये पाव कप आणि एक टेबलस्पून, हे झालं पाव कप आणि वरतून हा एक टेबलस्पून, बरोबर इतकं पाणी घ्यायचंय. आता हे पाणी साखरेमध्ये घालायचं. भांडं गॅसवर ठेवायचं, गॅस मध्यम ठेवायचा. सतत मिक्स करत फक्त साखर पाण्यामध्ये विरघळेल इतकं गरम करायचं. उकळी वगैरे काहीच काढायची नाहीये, पाक वगैरे काही करायचा नाहीये. सतत मिक्स करत राहा म्हणजे हे पटकन विरघळेल. पाहू शकतात साखर विघ विरघळलेली आहे. लगेच गॅस बंद करायचा, अजिबात उकळी येऊ द्यायची नाही. आता हे साखरेचं पाणी आपल्याला संपूर्ण गार करून घ्यायचंय. दोन तीन मिनिटात गार होईल. साखरेचं पाणी गार होतंय तोपर्यंत आपण मैद्याला मोहन लावून बाजूला ठेवलं होतं. यामध्ये आपल्याला अर्धा कप खोवून घेतलेलं ओलं नारळ घालायचंय. तर ओल्या नारळाचा पाठीचा ब्राऊन भाग पिलरच्या मदतीने काढून घेतला. नारळ स्वच्छ धुवून कोरडा केला. त्यानंतर पातळ काप करून मिक्सरच्या भांड्यात घालून मिक्सर चालू बंद करत असं हे बारीक वाटून घेतलेलं आहे. पेस्ट करायची नाहीये, जाडसर ठेवायचं. अर्धा कप हा खोवलेला ओला नारळ यामध्ये घालायचा आणि व्यवस्थित एकजीव करायचं. ओला नारळ घातलेला असला तरीही हा पदार्थ महिनाभर छान टिकतो. तुम्हाला ओला नारळ नसेल घालायचा तर तुम्ही डेसिकेटेड कोकोनट वापरलं तरीही चालेल, पण ओल्या नारळाने चव छान लागते.
आता नारळ घातल्यानंतर व्यवस्थित एकजीव करून झालं. साखरेचं पाणीसुद्धा आपलं गार झालेलं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि घट्टसर हा मैदा मळून घ्यायचा आहे. पाणी आपण कितीही मोजून घेतलेलं असलं तरी संपूर्ण पाणी एका वेळेला घालायचं नाही, थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि घट्ट मैदा मळून घ्यायचा. कधी कधी एका चमचा तुमच्याकडून एक्स्ट्रा पाणी झालेलं असेल तर ते एकदम पातळ व्हायला नको म्हणून थोडं थोडं पाणी घाला आणि छान पीठ मळून घ्या. तर या पद्धतीने संपूर्ण पाणी लागलेलं आहे. दोन कप मैद्यासाठी बरोबर वन फोर्थ कप आणि एक टेबलस्पून इतकं पाणी अर्धा कप साखरेमध्ये परफेक्ट आहे. छान असा घट्टसर मैदा आपण इथे मळून घेतलाय. तुमच्याकडून चुकून थोडंसं पाणी जास्त झालं आणि मिश्रण असं नसेल, थोडं सैलसर वाटत असेल तर एक दोन तीन चमचे मैदा वाढवला तरीही चालेल, काहीच हरकत नाही. छान असा हा मैदा आपण एक दोन मिनिटं व्यवस्थित मळून घेणार आहोत. सांगितलेल्या साहित्याचं प्रमाण अगदी अचूक आहे, या पद्धतीने तुम्ही करून पहा. किलोच्या प्रमाणात तर आपण करत असतो, पण गौरी गणपतींना ताटभर करायचं असल्यास कसं करायचं हे अगदी योग्य प्रमाण आहे. तर छान असा हा मैदा मळून घेतलेला आहे. झाकण ठेवून वीस मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवायचा. मैदा आपला मुरायला ठेवून वीस मिनिटं झालेला आहे. परफेक्ट मैदा मुरलेला आहे. मुरल्यानंतर हा थोडासा अजून घट्ट होतो कारण आपण यामध्ये तूप वापरलं होतं. याच पद्धतीची कन्सिस्टन्सी असावी. आज आपल्याला मस्त कोकोनट शंकरपाळी म्हणजेच नारळाची शंकरपाळी करायची. ही शंकरपाळी नेहमीच्या शंकरपाळींपेक्षा चवीला वेगळी लागतात, अप्रतिम लागतात, बिस्किटांसारखीच खुसखुशीत होतात. तर छान असा आपला मैदा मुरलाय. याचे गोळे करायचे, एक गोळा काढून घ्यायचा आणि बाकीचे झाकून ठेवायचे म्हणजे कोरडे पडणार नाही. आता आपल्याला मध्यम जाडीची याची चपाती लाटून घ्यायची आहे. लाटत असताना तेल, तूप, सुका मैदा वगैरे काहीच लावण्याची गरज नाहीये. अगदी योग्य पीठ मळलेलं आहे त्यामुळे कुठे चिकटत नाही, काहीच नाही. छान असं आपण याला लाटून घेणार आहोत. शंकरपाळ्यांची पोळी ना थोडीशी जाडसर ठेवायची. खूप पातळ आपण लाटली तर शंकरपाळी कडक होतात, व्यवस्थित फुलत नाही आणि खूपच जास्त जाड ठेवली तर आतपर्यंत तळली जात नाही, कच्ची राहतात. म्हणून कितपत जाडी असावी मी तुम्हाला पुढे दाखवतेच, तरीही अंदाज म्हणून सांगते. एकावर एक तीन पुऱ्या जर ठेवल्या तर कितपत जाड होईल त्या पद्धतीची हिची जाडी असावी. आता गोल पोळी लाटून घेतली, त्याच्या कडा आपण कट करून घेऊया म्हणजे छान चौकोन आपल्याला मिळेल. या कडा आपण नंतर पुढच्या वेळेस लाटून घेऊ. आता आपण मस्त एकसारखी नाजूक शंकरपाळी कापून घेणार आहोत. पिझ्झा कटर, सुरी किंवा मग शंकरपाळी कापण्याचा जो रोल मिळतो त्याने सुद्धा तुम्ही कापून घेऊ शकतात. खूप लहान नाही आणि खूप मोठी नाही, मध्यम छान अशी एकसारखी कापायची म्हणजे एकसारखी ही शंकरपाळी तळली जातात. शंकरपाळी मस्त अशी कट करून घेतली, इतपत जाड ठेवलेली आहे, तुम्ही पाहू शकतात. यापेक्षा पातळ नको किंवा यापेक्षा खूप जाडसुद्धा नको. तेल मी गरम करायला ठेवलेलं आहे. शंकरपाळी तेलामध्ये सोडताना एक एक न सोडता काय करायचं, यांना असे मोकळे करून घ्यायचे आणि झाऱ्यावर काढून घ्यायचे. असे काढून घेतल्याने काय होतात, एकदम शंकरपाळी सोडता येतात आणि एकसारखी तळली जातात. ही एकावर एक ठेवली तरीही चालतात, थोडीफार चिकटली तरी काहीच हरकत नाही. तेलामध्ये सोडल्यानंतर या त्यांच्या त्यांच्या मोकळ्या होतात. तेल गरम होतंय, एक बॅच मी लाटून घेतलेली आहे. तेल अजून गरम झालेलं नाही म्हणून अजून थोडी शंकरपाळी मी लाटून घेते.
एकसारखी लाटून घ्यायची, कडा कट करून घ्यायच्या आणि एकसारखी पुढची शंकरपाळी कट करून घ्यायची. जास्त तेलामध्ये जर कमी शंकरपाळी तळली ना तर ती व्यवस्थित तळली जात नाही, व्यवस्थित फुलत नाही, म्हणून बरोबर शंकरपाळी घालायची. आता शंकरपाळी तळताना तेल कसं गरम असावं, एक शंकरपाळी सोडून पाहायची. गॅस मोठा आचेवर मी गरम केलं आहे हे तेल. शंकरपाळी घातल्यानंतर भरपूर बबल्स आले, मग लगेच वरती तरंगून आलेलं नाही, म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे. यामध्ये शंकरपाळी सोडायची. शंकरपाळी सोडताना गॅस मोठा ठेवायचा आणि सोडून झाल्यानंतर मग गॅस कमी करायचा. या एकावर एक चिकटलेल्या असल्या तरीही हळूहळू जशा तळल्या जातात व्यवस्थित ह्या मोकळ्या होतात. घातल्या घातल्या लगेच झारा लावायचा नाही, नाहीतर तुटू शकतात. शंकरपाळी घालताना गॅस मोठा होता आणि शंकरपाळी घातल्यानंतर आता लो मीडियम फ्लेमवर ही शंकरपाळी आपल्याला मस्त अशी तळून घ्यायची. गॅस खूप कमी ठेवला तर शंकरपाळी तळताना तेलाचं तापमान कमी होऊन ही तेलामध्ये विरघळू शकतात किंवा तेलकट होऊ शकतात. खूप मोठा ठेवला तर वरतून करपतील, आतून कच्ची राहतील, म्हणून तेलात सोडताना गॅस मोठा ठेवा. सोडून झाल्यानंतर लो मीडियम फ्लेमवर तळा. आता तळताना लगेच तेलात घातल्या घातल्या यांना झारा लावायचा नाही. अर्धा मिनिटं झाल्यानंतर तळाने अशा हळूहळू हलवायच्या, म्हणजे एकसारख्या तळल्या जातात. जसं जशा या तळल्या जाणार यांच्यावरचे बबल्स कमी होणार आणि या मस्त वरती तरंगायला लागणार. तळून झाले की नाही ते कसे ओळखायचे ते सुद्धा तुम्हाला पुढे सांगेल. खूप जास्त डार्क रंगावर तळल्या तरी करपट चव लागते, तर कशा ठेवायच्या ते सुद्धा सांगते. मध्ये मध्ये आता मस्त झाऱ्याने यांना हळुवारपणे ढवळून घ्यायच्या आणि छान अशा तांबूस रंगावर तळून घ्यायच्या. या पद्धतीने तुम्ही शंकरपाळी केली ना चवीला अप्रतिम होतात. पाहू शकतात मंडळी, काही वेळामध्येच मस्त रंग यायला लागलाय. अजिबात मी गॅस मोठा केला नाही, लो मीडियम फ्लेमवर तळायच्या. दुप्पट फुलतात, मस्त पदर सुटतात, आतपर्यंत तळल्या जातात. रंग येऊ लागला ना की यांना अशा ढवळत राहायच्या, म्हणजे एकसारख्या सगळ्या बाजूने या तळल्या जातात. तर मंडळी, एकसारख्या रंगावर मस्त हे शंकरपाळी तळले गेलेले आहे. छान असा रंग आलेला आहे. छान सोनेरी रंग आला की काढून घ्यायचा. यापेक्षा जास्त ब्राऊन किंवा लाल यांना करायच्या नाही, कारण या जोपर्यंत गरम आहेत तोपर्यंत यांची कुकिंग प्रोसेस सुरू राहते आणि थोडा रंग बदलतो. खूप कमी रंगावरही काढायच्या नाही आणि खूप डार्कही करायच्या नाही. या पद्धतीने तेलातून काढल्यानंतर एखाद्या चाळणीवर ठेवायच्या, खाली प्लेट ठेवायची, म्हणजे एक्स्ट्रा तेल निथळून जातं, वाफ धरत नाही. आता पुढचे सुद्धा शंकरपाळी मी याच पद्धतीने तळून घेणार आहे. तेलात सोडताना गॅस थोडा मोठा करायचा, म्हणजे तेलाचं तापमान कमी झालं असेल तर बरोबर होतं. नंतर गॅस लो मीडियम करून यांना तळून घ्यायच्या. तेलात घातल्या घातल्या लगेच हात लावायचा नाही. अर्धा एक मिनिटं झाल्यानंतर व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने तळाला झारा घालून हलक्याशा हलवायच्या. जसं जशा तळल्या जातात वरती तरंगू लागतात. रंग येऊ लागला की सतत ढवळत राहायच्या, म्हणजे सगळ्या बाजूने एकसारख्या तळल्या जातात. तळून झाल्यानंतर चाळणीवर काढायच्या, म्हणजे वाफ धरत नाही, एक्स्ट्रा तेल निघून जातं. सगळी शंकरपाळी तळून घेतलेली आहे मंडळी. आता यांना गार झाल्यानंतर दाखवते.
तर इथे अर्धा ते पाऊण तास ही शंकरपाळी मी गार करून घेतली आहे. आवाज ऐकू शकतात किती मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत झाली आहे. लहान मुलांपासून वयोवृद्ध आजीबाबापर्यंत सगळेच खाऊ शकतात. ओल्या नारळाची ही शंकरपाळी चवीला वेगळी लागतात, मस्त लागतात. बिस्किट खाण्यापेक्षा आपण हे करू शकतो. या गौरी गणपतीला मस्त ही ताटभर शंकरपाळी तुम्ही करू शकतात. पाहू शकतात लगेच तुटलेली आहे. दोन हातांनी म्हटली तरी लगेच याचा भुगा झालाय. परफेक्ट खुसखुशीत आहे. करून पहा या गौरी गणपतीला माझ्या या पद्धतीने ही नारळाची शंकरपाळी. याआधी मी इन्स्टंट गव्हाच्या पिठाची चकली कशी करायची, गोड चंपाकळी कशी करायची त्या सगळ्या रेसिपी दाखवल्या. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्यासुद्धा नक्की पहा. आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या.